नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या विशेष चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठा अंतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो. आता आपण शेवटच्या म्हणजे पार्ट सी राज्यांकडे वळत आहोत. हे असे एकमेव प्रदेश होते जे थेट मुख्य आयुक्तांमार्फत केंद्र सरकारद्वारे शासित होते. हा दर्जा अशा राज्यांसाठी राखीव होता जे एकतर अविकसित मानले गेले होते किंवा व्यूहरचनेच्या दृष्टीने म्हणजे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते. त्यांना सामान्यतः तात्पुरती व्यवस्था म्हणून देखील मानले जात होते, जे नंतर पार्ट ए किंवा बी राज्यांमध्ये विलीन केले जाऊ शकतील. पुढील भागांमध्ये प्रत्येक पार्ट सी राज्य आणि त्याच्या निर्मितीमागील कथेचा अधिक जवळून आढावा घेऊ. सखोल संदर्भ समजून घेण्यासाठी सीझन 2चे पहिले तीन भाग ऐका. हे भाग भारताच्या एकीकरणाच्या प्रक्रियेचा आढावा देतात, त्याचबरोबर कायदेशीर साधनांचा आणि काही प्रमुख व्यक्तिमत्वांचा परिचय देतात ज्यांनी हे वास्तवात आणलंय. हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमनं लिहिलेल्या संबंधित लेखांवर आधारित आहेत. हे लेख गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीनं ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिलेली आहे.
1947 साल भारत स्वतंत्र झाला, पण देशाचा नकाशा तो अजून पूर्ण व्हायचा होता. म्हणजे शेकडो संस्थाने होती विखुरलेली.
अगदी.
आज आपण एका विशेष भागाकडे बघणार आहोत, उत्तरेकडे उंच डोंगर रांगांमध्ये वसलेली 21 संस्थाने आणि 9 जहागिरी.
हो.
विचार करा, जवळपास 11,000 चौरस मैल, 10 लाखाहून जास्त लोकसंख्या. पण प्रदेश कसा तर अत्यंत दुर्गम आणि मागासलेला.
बरोबर.
हे जे पूर्व पंजाब हिल स्टेट्स म्हणून ओळखले जायचे, त्यांचं भारतात विलिनीकरण होणं आणि त्यातून आजच्या हिमाचल प्रदेशाचा जन्म, ही खरंच एक गुंतागुंतीची आणि रंजक कहाणी आहे.
आणि म्हणूनच आज आपण आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यांच्या आधारे या सगळ्या घडामोडींचा जरा सखोल मागोवा घेऊया.
अगदी खरे. आणि ही प्रक्रिया वाटते तितकी सोपी नव्हती अजिबात. चंबा, मंडी, सिरमूर, सुकेत, बशाहर ही काही प्रमुख राज्य होती त्यात.
ज्यांना सॅल्यूट स्टेटस होतं, म्हणजे तोफांची सलामी मिळायची. हो, बरोबर. ब्रिटिश काळात त्यांना तोफांच्या सलामीचा मान होता, म्हणजे त्यांची प्रतिष्ठा होती एक प्रकारची. पण ही प्रतिष्ठा सोडली तर बहुतेक राज्य गरिबी, निरक्षरता, विकासाच्या संधींपासून खूप दूर होती. म्हणजे पूर्वीची ती गुरखा आक्रमणं आणि नंतर ब्रिटिशांच्या संरक्षणाखालील एक प्रकारची निष्क्रियता, यामुळे त्यांची आर्थिक सामाजिक स्थिती अजूनच बिकट झाली होती.
अच्छा.
त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या राज्यांना आणि तिथल्या लोकांना भारताच्या मुख्य प्रवाहात आणणं हे नव्याने स्थापन झालेल्या भारत सरकारसमोर एक मोठं आव्हान होतं. व्ही. पी. मेनन यांनी त्यांच्या पुस्तकात याचं सविस्तर वर्णन केलंय.
बरोबर.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश एकदम स्पष्ट आहे. या डोंगराळ संस्थानांचं एकत्रीकरण नेमकं कसं झालं? जवळच्या पूर्व पंजाब प्रांतात विलीन व्हायला त्यांचा नकार का होता? आणि यात बिलासपूर या एका लहान संस्थानाची भूमिका इतकी महत्वाची का ठरली, विशेषतः भाखरा धरणाच्या संदर्भात?
बरोबर.
चला तर मग या प्रश्नांची उत्तरं शोधूया आणि हा सगळा प्रवास कसा झाला ते पाहूया. तर सुरुवात करूया त्यावेळच्या परिस्थितीपासून. 21 संस्थाने आणि 9 जहागिरी, म्हणजे एकूण 30 वेगवेगळी प्रशासकीय एककं.
हो, आणि त्यात चंबा, मंडी, सिरमूर, सुकलेत यांना 11 तोफांची सलामी होती. बशारला 9 तोफांची.
ही संख्या म्हणजे त्यांच्या आकारमानापेक्षा जास्त त्यांच्या राजकीय महत्वाचं प्रतीक होती, नाही का? ब्रिटिशांशी असलेल्या संबंधांचं.
अगदी. 15 ऑगस्ट 1947 नंतर काही लहान राज्यांनी, जसं सुकेत, बलसान यांनी परिस्थिती ओळखली. त्यांनी स्वतःहून आपलं प्रशासन भारत सरकारकडे सोपवायची तयारी दाखवली.
पण सगळीकडे इतकं सहज नव्हतं.
नाही नाही. उदाहरणार्थ चंबामध्ये थोडी अशांतता झाली विलिनीकरणानंतर. मग तिथे पोलीस आणि लष्कराला बोलवावं लागलं शांततेसाठी. या राज्यांची मूळ समस्या काय होती, तर साधन संपत्तीचा अभाव. दळणवळण, शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधांची खूप कमतरता होती आणि प्रशासन चालवायला पुरेसा महसूल पण नव्हता. त्यामुळे या राज्यांना फक्त राजकीय दृष्ट्या नाही, तर आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्याही भारताशी जोडणं गरजेचं होतं. मेनन म्हणतात की जर भारत सरकारने जबाबदारी घेतली नसती तर तिथल्या लोकांचे खूप हाल झाले असते.
आणि मग आला तो महत्वाचा मुद्दा की पूर्व पंजाबात विलीन व्हायला या राज्यांचा आणि राजांचा विरोध होता.
हो, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमची भाषा, संस्कृती, रीतिरिवाज, आमची भौगोलिक परिस्थिती हे सगळं पंजाबच्या मैदानी प्रदेशापेक्षा खूप वेगळं आहे.
आम्ही डोंगराळ लोक आहोत, आमचं वेगळेपण जपलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं.
अगदी. आणि हा फक्त भावनिक मुद्दा नव्हता, त्याला एक व्यावहारिक बाजू पण होती.
ती काय?
बघा, 1947च्या फाळणीमुळे पूर्व पंजाब स्वतःच मोठ्या अडचणीतून जात होता. निर्वासितांचे प्रश्न, साधनसंपत्तीची कमतरता, प्रशासनावर प्रचंड ताण.
हो, ते तर होतंच.
त्यामुळे पूर्व पंजाबची अवस्था बिकट होती. अशा परिस्थितीत या 30 डोंगराळ मागासलेल्या संस्थानांचा अतिरिक्त भार तो उचलण्याची क्षमता किंवा खरं सांगायचं तर इच्छाही पूर्व पंजाब सरकारमध्ये नव्हती.
म्हणजे त्यांच्यासाठी काही काही वेगळा मार्ग शोधणं आवश्यक होतं.
बरोबर. आणि इथेच मग VP Menon यांची भूमिका महत्वाची ठरली. त्यांची दूरदृष्टी आणि मुत्सद्देगिरी कामाला आली. 2 मार्च 1948 दिल्लीत या संस्थानांच्या राजांची एक बैठक झाली. तिथे मेनननी स्पष्ट युक्तिवाद केला.
ते म्हणाले की ह्या सगळ्या लहान राज्यांना एकत्र करून त्यांचे एक वेगळं संघराज्य जरी बनवलं, फेडरेशन, तरी त्यात टिकून राहायची आर्थिक किंवा प्रशासकीय क्षमता नसेल. ते एक दुबळं राज्य बनेल.
म्हणजे सर्व्हायव्हल व्हॅल्यू नसेल असं त्यांचं म्हणणं होतं.
अगदी तोच शब्द. त्याऐवजी मेनन यांनी एक वेगळा धाडसी प्रस्ताव मांडला.
काय होता तो प्रस्ताव?
की या सगळ्या 30 राज्यांना एकत्र करावं आणि त्यांना थेट केंद्र सरकारच्या प्रशासनाखाली आणावं, एका मुख्य आयुक्ताच्या म्हणजे चीफ कमिशनरच्या नियंत्रणाखाली, जो थेट दिल्लीला जबाबदार असेल.
अच्छा, म्हणजे केंद्राचं थेट नियंत्रण.
हो, आणि मग नंतर परिस्थितीनुसार त्याचा दर्जा वाढवून नायब राज्यपाल आणि विधानसभा पण देता येईल. हा एक प्रकारे या राज्यांच्या विकासासाठी केंद्राकडून थेट मदत मिळवण्याचा मार्ग होता.
मग राजांनी काय म्हटलं? इतक्या वर्षांची सत्ता सोडायला ते लगेच कसे तयार झाले?
ही खरंच आश्चर्याची गोष्ट आहे, पण बहुतेक राजांनी हा प्रस्ताव मान्य केला. कदाचित त्यांनाही जाणीव झाली असेल की आता स्वतंत्रपणे किंवा एकत्र येऊनही राज्य चालवणं शक्य नाहीये. मंडीचे राजे होते, जे या राजांमध्ये प्रमुख मानले जायचे. त्यांनी सगळ्यांच्या वतीने बोलताना एक विनंती केली.
काय विनंती होती ती?
की ठीक आहे, आम्ही सत्ता सोडतोय, पण नवीन प्रशासनात आम्हाला काहीतरी भूमिका मिळावी, आमचा सल्ला घेतला जावा.
अच्छा, म्हणजे प्रशासनात सहभाग हवा होता.
हो, आणि मेनन यांनी ती मागणी मान्य केली. आश्वासन दिलं की राजांच्या अनुभवाचा फायदा घेण्यासाठी तीन राजांची एक सल्लागार परिषद म्हणजे ॲडवायझरी काउन्सिल नेमली जाईल. हा एक महत्त्वाचा समझोता होता.
म्हणजे वाटाघाटी यशस्वी ठरल्या. मग प्रत्यक्ष विलिनीकरण कधी पार पडलं?
हो, त्या बैठकीनंतर फक्त 6 दिवसांनी, 8 मार्च 1948, या सगळ्या राजांनी विलिनीकरणाच्या करारावर सह्या केल्या.
करारात काय होतं नेमकं?
करारानुसार त्यांनी आपापल्या राज्यांचे संपूर्ण आणि विशेष अधिकार, कार्यक्षेत्र आणि सत्ता, म्हणजे full and exclusive authority, jurisdiction and powers, हे भारत सरकारकडे कायमस्वरूपी सोपवले. ही भाषा खूप महत्वाची होती, जेणेकरून पुढे काही कायदेशीर किंवा प्रशासकीय गोंधळ नको.
आणि यातूनच मग हिमाचल प्रदेशाचा जन्म झाला, 15 एप्रिल 1948ला.
बरोबर. या करारानंतर बरोबर एका महिन्याने 15 एप्रिल 1948 रोजी या सर्व विलीन झालेल्या संस्थानांना एकत्र करून हिमाचल प्रदेश या नवीन मुख्य आयुक्तांच्या प्रांताची रीतसर स्थापना झाली.
आणि नंतर त्याचा दर्जा वाढवण्यात आला, जसं मेनन यांनी सांगितलं होतं.
हो, नंतर तिथे विधानसभा आणि मंत्रिमंडळ पण आलं. आणखी एक मुद्दा इथे लक्षात घेण्यासारखा आहे.
कोणता?
अनेक मोठ्या संस्थानांसोबत जसे स्टँडस्टील करार झाले होते.
म्हणजे विलिनीकरण होईपर्यंत जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा तात्पुरता करार.
हो, तसे करार या लहान राज्यांसोबत झाले नव्हते. इथे थेट विलिनीकरणच झालं. त्यामुळे पोस्ट, तार, रेल्वे अशा ज्या काही केंद्रीय सेवा होत्या त्या आपोआप भारत सरकारच्या नियंत्रणाखाली आल्या आणि त्यात सातत्य राहिलं.
ही झाली हिमाचल प्रदेशाच्या जन्माची गोष्ट. पण आपण सुरुवातीला बिलासपूरचा उल्लेख केला होता.
त्याचं काय झालं? ते या 30 राज्यांमध्ये नव्हतं का?
होतं ना. बिलासपूर हे सुद्धा पूर्व पंजाब हिल स्टेट्सपैकीच एक होतं. भौगोलिकदृष्ट्या तर ते हिमाचलच्या मध्यभागीच आहे.
किती मोठं होतं ते राज्य?
साधारण 453 चौरस मैल क्षेत्रफळ आणि लोकसंख्या 1 लाखाच्या आसपास असेल तेव्हा. इथेही राजपूत राजांचं घराणं होतं. गुरखा आक्रमणानंतर 1815मध्ये ब्रिटिशांनी त्यांना संरक्षणाची सनद दिली होती.
आणि त्यांना पण सेल्यूट स्टेटस होतं ना, 11 तोफांचं?
हो, बरोबर. 1857च्या उठावाच्या वेळी राजा हिराचंद यांनी ब्रिटिशांना मदत केली होती. त्याबद्दल बक्षीस म्हणून त्यांना 11 तोफांची वंशपरंपरागत सलामी मिळाली होती.
म्हणजे हेही एक महत्वाचं राज्य होतं. मग ते इतरांसोबत हिमाचल प्रदेशात का विलीन झालं नाही सुरुवातीला?
कारण बिलासपूरच्या राजाची भूमिका खूप वेगळी होती, म्हणजे राजा आनंदचंद. इतर लहान संस्थानांसारखंच बिलासपूरमध्येही स्वतःच्या पायावर उभं राहण्याची आर्थिक क्षमता नव्हती. विकासासाठी मोठ्या गुंतवणुकीची गरज होती.
तरी पण.
तरी पण राजा आनंदचंद विलिनीकरणाला कडाडून विरोध करत होता. त्याला स्वतंत्र अस्तित्व टिकवायचं होतं.
अरे बापरे.
हो, मेनन यांच्या नोंदीनुसार राजाने अगदी आपल्या स्वातंत्र्यासाठी लढण्याची भाषासुद्धा केली होती. लॉर्ड माउंटबॅटन यांनी समजावूनही सांगितलं होतं की बाबा रे, भौगोलिक आणि आर्थिकदृष्ट्या इतक्या लहान राज्याला स्वतंत्र राहणं व्यवहार्य नाहीये. पण राजा ऐकायला तयार नव्हता.
मग असं काय घडलं की या स्वतंत्र राहू इच्छिणाऱ्या राजाला शेवटी विलीन व्हावंच लागलं? आता इथली गोष्ट रंजक वाटायला लागलीय.
याचं एक आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं सतलज नदीवरचं भाखरा धरण.
भाखरा धरण.
हो, हा प्रचंड मोठा बहुउद्देशीय प्रकल्प बिलासपूर संस्थानाच्या हद्दीतच येत होता. आणि हा प्रकल्प म्हणजे स्वतंत्र भारताच्या महत्वाकांक्षेचं प्रतीक होतं. त्याला नव्या भारताचं मंदिर असंही म्हटलं जायचं ना?
अगदी.
शेतीसाठी पाणी, उद्योगांसाठी वीज. पंडित नेहरूंनी स्वतः अनेकदा कामाला भेट दिली होती.
हा प्रकल्प राष्ट्रीयदृष्ट्या इतका महत्वाचा होता की त्याच्या आड काही येऊ देणं शक्य नव्हतं. पण धरणाचा आणि बिलासपूरच्या विलिनीकरणाचा थेट संबंध कसा आला?
संबंध असा आला की या महाकाय धरणामुळे बिलासपूर संस्थानाचा मोठा भाग, खूप मोठा भाग पाण्याखाली जाणार होता.
ज्यात राजधानी आणि राजवाडा पण होता.
हो, राजधानी बिलासपूर शहर आणि राजाचा राजवाडासुद्धा. हे एक मोठं मानवी आणि प्रशासकीय आव्हान होतं. फाळणीपूर्वी जेव्हा पंजाब एक होता, तेव्हा पंजाब सरकार राजाशी वाटाघाटी करत होतं बांधकामासाठी.
पण फाळणीनंतर परिस्थिती बदलली.
बरोबर. आता जर भाखरा धरणाचं नियंत्रण पूर्व पंजाब सरकारकडे गेलं असतं तर काय झालं असतं?
पाण्यावर आणि विजेवर मुख्य हक्क त्यांचाच राहिला असता.
आणि मग इतर लाभार्थी, जसे पेप्सू म्हणजे Patiala and East Punjab States Union आणि राजस्थान.
त्यांच्यावर अन्याय होण्याची शक्यता होती.
शिवाय एक कायदेशीर अडचण पण होती.
ते काय?
1935च्या भारत सरकार कायद्यानुसार केंद्र सरकारला अशा आंतरराज्य नदीखोरा योजनांवर थेट नियंत्रण ठेवण्याचे अधिकार नव्हते.
ते अधिकार नवीन संविधानानुसार मिळणार होते, जे अजून तयार व्हायचं होतं.
अच्छा, म्हणजे प्रकल्पाचं काम सुरळीत चालण्यासाठी, पाण्याचं न्याय्य वाटप होण्यासाठी आणि राजाच्या संभाव्य विरोधाला किंवा पंजाब सरकारच्या एकाधिकारशाहीला टाळण्यासाठी प्रकल्पावर थेट केंद्रीय नियंत्रण गरजेचं होतं.
अगदी बरोबर. इथे पुन्हा VP Menon यांनी तोडगा काढला. त्यांनी भारत सरकारला सल्ला दिला की बिलासपूरला हिमाचल प्रदेशात विलीन करू नका लगेच.
मग काय करायचं?
त्याला तात्पुरतं थेट केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली एक वेगळा मुख्य आयुक्तांचा प्रांत म्हणून ताब्यात घ्या.
अच्छा, वेगळा प्रांत म्हणून.
हो, असं केल्याने भारत सरकारला भाखरा प्रकल्पाच्या बाबतीत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मिळेल. जोपर्यंत धरण पूर्ण होत नाही, लोकांचं पुनर्वसन होत नाही, नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत बिलासपूरचं प्रशासन केंद्राने पाहणं हे तिथल्या लोकांसाठी आणि प्रकल्पासाठीही फायद्याचं ठरेल.
आणि राजा आनंदचंद यांनी हे मान्य केलं शेवटी.
शेवटी राजाला वास्तवाची जाणीव झाली असणार. राष्ट्रीय महत्त्वाच्या प्रकल्पाला विरोध करणं किंवा स्वतंत्र राहण्याचा हट्ट धरणं हे आता शक्य नव्हतं. 15 ऑगस्ट 1948, भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन.
त्याच दिवशी.
हो, त्याच दिवशी राजा आनंदचंद यांनी विलिनीकरण करारावर सही केली आणि त्यांनी बिलासपूर राज्याच्या प्रशासनाचे संपूर्ण आणि विशेष अधिकार, कार्यक्षेत्र आणि सत्ता भारत सरकारकडे सोपवले. मग 12 ऑक्टोबर 1948ला प्रशासन औपचारिकरित्या भारत सरकारने नेमलेल्या मुख्य आयुक्ताकडे हस्तांतरित झालं.
म्हणजे हिमाचल प्रदेश बनल्यानंतरही बिलासपूर काही काळ वेगळा केंद्रशासित प्रदेश राहिला. त्याचं प्रशासन कसं चालवलं गेलं मग?
त्यासाठी एक्स्ट्रा प्रोव्हिन्शियल ज्युरिस्डिक्शन ॲक्ट 1947 हा कायदा वापरला गेला. हा कायदा सरकारला अशा प्रदेशांवर प्रशासन करण्याचा अधिकार देत होता, जे तांत्रिकदृष्ट्या अजून कोणत्याही प्रांताचा भाग बनले नव्हते.
किती काळ वेगळा राहिला बिलासपूर?
भाकरा धरणाचं काम आणि पुनर्वसन प्रक्रिया यामुळे बिलासपूर जवळपास 6 वर्ष वेगळं राहिलं.
आणि मग त्याचं हिमाचल प्रदेशात विलिनीकरण कधी झालं?
1 जुलै 1954. त्या दिवशी बिलासपूरला अखेरीस हिमाचल प्रदेशात विलीन करण्यात आलं आणि तो हिमाचलचा एक जिल्हा बनला. आणि मग या संपूर्ण डोंगराळ प्रदेशाचं एकत्रीकरण पूर्ण झालं.
अजून एक लहानशी गोष्ट, म्हणजे बिलासपूर संस्थानाच्या ज्या काही लष्करी तुकड्या होत्या त्यांनाही भारतीय सैन्यात रीतसर समाविष्ट करून घेतलं. आता या सगळ्या प्रक्रियेचा आढावा घेतला तर एक प्रश्न मनात येतो. राजांनी आपली सत्ता, आपले अधिकार इतक्या सहजासहजी सोडले. ठीक आहे, सल्लागार समिती मिळाली, पण त्या व्यतिरिक्त त्यांना काय मिळालं?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. सत्ता सोडण्याच्या बदल्यात राजांनी काही गोष्टींची हमी मागितली होती आणि ती भारत सरकारने मान्य केली. यात सगळ्यात महत्वाचं होतं तनखे, म्हणजे प्रिव्ही पर्सेस.
म्हणजे पेन्शनसारखं काहीतरी?
हो, तसंच समजा. सरकारने राजांना आयुष्यभर किंवा काही पिढ्यांपर्यंत द्यायचं निश्चित वार्षिक वेतन.
यासोबतच त्यांच्या खाजगी मालमत्ता म्हणजे राजवाडे, जमिनी, दागिने वगैरे त्या त्यांच्याकडेच राहतील.
आणि त्यांच्या पदव्या, राजा, महाराजा?
त्या पदव्याही कायम ठेवल्या जातील अशी हमी देण्यात आली. हा एक व्यावहारिक तोडगा होता. त्यामुळे विलिनीकरणाची प्रक्रिया जास्त संघर्ष किंवा रक्तपाताशिवाय शांततेत पार पडायला मदत झाली.
पण मग ह्या तनख्यांची रक्कम कशी ठरवली जात होती? सगळ्यांना सारखीच मिळत होती का?
नाही, अजिबात नाही. इथे त्या काळातली श्रेणीबद्धता आणि वाटाघाटी स्पष्ट दिसतात. तनख्याची रक्कम प्रत्येक संस्थानाच्या आकारमानावर, उत्पन्नावर आणि मुख्य म्हणजे त्याच्या सल्यूट स्टेटसवर अवलंबून होती.
काही उदाहरणं आहेत का?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, मेनन यांच्या पुस्तकात आकडे आहेत. मंडीच्या राजाला सर्वाधिक म्हणजे वार्षिक 2,20,000 रुपये तनखा मंजूर झाला.
सर्वाधिक?
हो. मग चंबाला 1,38,000 रुपये, सिरमूरला 1,35,000, जुब्बलला 1,00,000 रुपये, तर बशैरला 80,000 रुपये.
आणि अगदी लहान राज्य?
अगदी लहान जहागिऱ्या होत्या, जसं की मंगल, दरकोटी, बेजा यांना फक्त 3,000 रुपये वार्षिक तनखा मिळत होता.
बापरे, किती मोठी तफावत आहे ही.
हो ना, यावरून त्या त्या राज्याचा दर्जा आणि महत्त्व लक्षात येतं.
तर मग या सगळ्या एकत्रीकरणाचे मोठे परिणाम काय झाले असं आपण म्हणू शकतो थोडक्यात?
अनेक परिणाम झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या नकाशावरचा एक मोठा संलग्न पण प्रशासकीयदृष्ट्या विखुरलेला भाग एकसंध झाला. भारताची प्रादेशिक अखंडता अधिक मजबूत झाली. देशभरात हळूहळू एक समान प्रशासकीय आणि कायदेशीर व्यवस्था आणण्याच्या प्रक्रियेला यामुळे गती मिळाली.
जरी राजांना तनखे आणि काही हक्क मिळाले असले तरी सत्ता लोकांच्या प्रतिनिधींकडे जाण्याचा मार्ग मोकळा झाला.
अगदी. आणि या केंद्रशासित प्रदेशांमधलं प्रशासन आणि कायदे बनवण्याचं काम सुरुवातीला कसं चालत होतं, हा पण एक मुद्दा आहे.
ते कसं?
जसं आपण बिलासपूरच्या बाबतीत पाहिलं, तसंच हिमाचल प्रदेशाचं सुरुवातीचं प्रशासनही Extra Provincial Jurisdiction Act 1947 आणि Government of India Act 1935 मधल्या काही तरतुदीनुसार चालवलं गेलं. नवीन संविधान लागू झाल्यावर मग या प्रदेशांना योग्य घटनात्मक दर्जा मिळाला.
म्हणजे प्रशासकीय पोकळी निर्माण झाली नाही.
बरोबर, कारभार सुरळीतपणे चालू शकला.
तर आज आपण पाहिलं की स्वातंत्र्यानंतरच्या त्या धांदलीच्या काळात किती आव्हानं होती: गरिबी, मागासलेपण, भौगोलिक दुर्गमता, राजांची सुरुवातीची नाराजी. पण या सगळ्यावर मात करून वाटाघाटी, मुत्सद्देगिरी आणि कधीकधी धोरणात्मक दबावाचा वापर करून कशाप्रकारे पूर्व पंजाबच्या डोंगराळ संस्थानांचं भारतात विलिनीकरण झालं आणि हिमाचल प्रदेश अस्तित्वात आला.
आणि याच प्रक्रियेत बिलासपूरची कहाणी किती वेगळी आणि नाट्यमय होती हेही आपण पाहिलं.
एका राष्ट्रीय महत्त्वाच्या विकास प्रकल्पाने, म्हणजे भाखरा धरणाने, कसं एका संस्थानाचं भवितव्य ठरवलं, हे याचं उत्तम उदाहरण आहे.
बरोबर. त्याचबरोबर तनख्यांसारख्या उपायांमधून तत्कालीन राज्यकर्त्यांना मोठ्या बदलासाठी कसं तयार केलं गेलं, हा सुद्धा या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेचा एक महत्वाचा पैलू होता. आणि जाता जाता एक विचार मनात येतो बिलासपूरच्या बाबतीत. एका मोठ्या राष्ट्रीय विकास प्रकल्पासाठी, भाखरा धरणासाठी संपूर्ण संस्थानाचं अस्तित्व, तिथल्या लोकांचं जीवनमान, त्यांची राजधानी, सगळं काही बदलून गेलं. अनेकांना विस्थापित व्हावं लागलं.
हो, ती एक मोठी किंमत होती.
आजच्या काळातही आपण पाहतो की मोठे विकास प्रकल्प येतात, धरणं, महामार्ग, औद्योगिक वसाहती. तेव्हा असा प्रश्न पडतो की विकासाच्या मोठ्या ध्येयांसाठी स्थानिक लोकांचे अधिकार, त्यांची संस्कृती, त्यांची जमीन आणि पर्यावरणाचा किती आणि कसा विचार केला जातो? त्या काळच्या गरजेपोटी घेतलेले निर्णय आजच्या संदर्भात कसे तपासावे, यातला समतोल कसा साधायचा, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.